भारतीय जनता पार्टी आगामी निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे आणि माननीय आमदार राजा राणा जगजितसिंह पाटील साहेब आणि माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढवून विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत. आपण पाच कोटी रुपयाचा निधी या कळंब शहरासाठी प्रस्तावित केला आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं मोठा महादेव मंदिर, मांजरा नदीचा घाट विकसित करणं यासाठी नमो उद्यानातून एक कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जाण्याच्या मानसिकतेत आहोत. पण आमची तयारी पण शहरभरामध्ये सगळ्या प्रभागामध्ये लढण्याची आहे. भारतीय जनता पार्टीची क्षमता आहे, ती लढू शकते, पण अंतिम निर्णय ह्या आमचे ज्येष्ठ नेते सगळे घेतील, त्याप्रमाणे आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सज्ज आहोत, सक्षम आहोत.